जिल्हा परिषदेच्या प्रशासकीय अधिकारी कर्मचारी बदल्यानंतर खेड पंचायत समितीच्या प्रशासनातील अधिकारी कर्मचारी बदलून गेले आहेत. खेड तालुक्यातील ग्रामसेवकांच्या अंतर्गत विनंती आणि प्रशासकीय बदल्या पंचायत समितीच्या सभागृहात ऑनलाईन पद्धतीने गटविकास अधिकारी विशाल शिंदे, सहाय्यक गटविकास अधिकारी सुनील भोईर, पंचायत विस्तार अधिकारी यांच्या उपस्थितीत करण्यात आल्या. प्रशासकीय विनंती बदल्यामध्ये राजकीय वादात गटातटात अडकलेल्या गुळाणी, वाशेरे, टोकावडे, तळवडे, कोहिंडे बुद्रुक आदी ग्रामपंचायती घेण्यात ग्रामसेवकांनी ठेंगा दाखवला. या जागांसह वांद्रा, विहराम, पाळू, अनावळे, युनिये खुर्द, येणिये बुद्रुक या जागा रिक्त राहिल्या. खरपूड परसूल ग्रामपंचायतीवर रीना राजूरकर यांची, भोरगिरी ज्ञानेश्वर पावळे यांची, कडूस राजेश मोरे, चिखलगाव कळमोडी दिनकर ओव्हाळ, धामणगाव एकलहरे मनोज सोनवणे, कडाचीवाडी निलेश पांडे, रोहकल सागर भाई, भोसे बाबाजी चव्हाण तर दोंदे प्रतिभा डोंगरे यांच्या विनंती बदल्या करण्यात आल्या. खेड तालुक्यातून जिल्ह्यातील विविध तालुक्यात बदली झालेले ग्रामपंचायत अधिकारी पुढीलप्रमाणे: मारुती देवाडे, दमयंती शेंडगे, रुपाली दत्तात्रय जाधव, लता ठुबे, अजित पलांडे, आशाबाई मोहिनीराज बळे, गणेश शंकर ओव्हाळ, अनिल पांडुरंग विघ्ने, तृप्ती झरेकर, सुरेश रामभाऊ सरपाते. खेड तालुक्यात रुजू झालेले ग्रामपंचायत अधिकारी पुढीलप्रमाणे: रुपाली दत्तात्रय कोकरे, अविनाश भिका वाघोले, दयानंद गोरोबा कोळी, अश्विनी खेडकर, प्रमिला सुळके, विद्या लोखंडे, प्रमोद रामचंद्र बनसोडे, निशिगंधा प्रदीप क्षीरसागर, पुंडे मनीषा जाधव, उर्मिला सुदाम भिवाजी कड, दीपाली जयसिंग थोरात, सुभाष गुलाब धोत्रे हे ग्रामसेवकांनी ग्रामपंचायतीचा पदभार घेण्यास सुरुवात केली आहे.
सुरुवातीला लगेच तिथंच आहे.